सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सद्गुरू संत बाळा प्रसन्न सागर शेठ कटरे, कटरेवाडी, गानंद कराड खरसुंडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजला पाहिला सद्गुरू संत बाळमा प्रसन्न सागर शेठ कटरे, कटरेवाडी गानंद यांचा या ठिकाणी बाब्या डॉन आणि त्यांच्या जोडला पाहिला प्रेमसिंग राजपूत चांडोळकर, जिल्हा बुलढाणा यांचा या ठिकाणी लक्ष. सुंदर अशी गाडी पाहिली, बाब्या आणि लक्षाची गाडी. सुंदर गाडी आणली बारी ड्रायव्हर सिरसवडीकरांनी. ती आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान, शिस्तबद्ध, पारदर्शक आणि देखणं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या आजच्या मैदानातला सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बाबूशेठ माने घरणिकी, संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. या सेमीमध्ये दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सामना झाला होता. त्यातल्या दोन गाड्या, पहिली गाडी होती बाबूसाहेब माने घरणिकी, घरणिकेकरांचा राजाने संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा आणि दुसरी सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाहिला शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड, स्वर्गीय पंढरेशेठ जगन्नाथ फडके विगर पडवेल आणि सुरना डेरी फार्म कराडेकरांचा नवीन खरेदी तुफान आणि त्याच्या जोडला राहुलदादा पडतरे कडेपूरकरांचा वजीर. दोघात संघाने झालं. सुंदर अशी गाडी पाहिली, राजा आणि तेजाची गाडी. ती आजच्या मैदानी या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातले पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला. ज्या मैदानात या ठिकाणी मोठा मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं असा या ठिकाणी पहलवान सचिन चव्हाण वाई 81 81 यांची रायफल पाहिली आणि त्याच्या जोडला साई सागराला कुणे तांदळगाव बारामती याचा या ठिकाणी पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, रायफल आणि पक्षाची गाडी ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर, शिस्तबद्ध, पारदर्शक आणि देखणं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 4 वर धावली गाडी पेरसाहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला पिरसाई प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक ओळखी, सरपंच केरबा शेठ मोडक ओळखी याचा सुंदर उर्फ कॉकटेल पाहिला आणि त्याच्या जोडला नाना प्रधान अरुण पाटील घोर, जगदीश कोरे गोर दर्जाईकरांचा या ठिकाणी छोटा सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, कॉकटेल आणि सर्जाची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. सुंदर असा आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक 2 वरून धावली गाडी मोर्या प्रसन्न सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. याही सेमीमध्ये दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सामना झाला होता. त्यामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली मोर्या प्रसन्न सिंह असे मिशन वाडकर दरेवाडी पुणे, आजीचे जगदाळे मोरगाव यांचा भोला शंकर आणि त्यांच्या नारायण शेठ दामशेठ कर्जत, सागर शेठ पालके सातार रोड यांचा या ठिकाणी पुष्पा. आणि सामन्यातली दुसरी गाडी या ठिकाणी मानगरकरांचा वादळ आणि 4x4 Gaja. सुंदर या ठिकाणी संगण मैदानात सुंदर अशी गाडी पाहिली. शंकर आणि पुष्पाची गाडी त्याच्या मैदानात 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध मैदान. आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या मैदानात दोन गाड्यांच्या मध्ये लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला गुरुदत्त प्रसन्न दुर्विका धीरज सेठ भांडवलकर सासवड, संग्राम बादल ग्रुप सासवड याचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्यांच्या जोडला पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरा मानकरी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी याचा या ठिकाणी रोमन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बादल आणि रोमनची गाडी सुंदर गाडी आणि आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान अतुल पर्व आमदार केसरी सन 2025 आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी रोख रक्कम विदाउट जीएसटी 5 लाख रुपयाचे मानकरी. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन हबीब पठाण शकीर पठाण या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन हबीबा पठाण शाकिब पठाण अमोल इंजिनियर तळेगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सम्राट आणि राजा सुंदर अशी गाडी पळली शकील ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील अतुल पर्वचे 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.